फाटकेच लुगडे झंपर आणि धोतर जाडे भरडे. दिसण्याला ओबड धोबड आणि काळी सावळी होती. दिसण्याला ओबड धोबड आणि काळी सावळी होती. काहीही म्हणा जुनी माणसं खूप साधी भोळी होती. काहीही म्हणा जुनी माणसं खूप साधी भोळी होती. फाटकेच लुगडे झंपर आणि धोतर जाडे भरडे. फाटकेच लुगडे झंपर आणि धोतर जाडे भरडे. या बसा खाप्या सारे वागणे नव्हते कोरडे. या बसा खाप्या सारे वागणे नव्हते कोरडे. वाडेही होते पडके वस्तूही फारशा नव्हत्या. वाडेही होते पडके वस्तूही फारशा नव्हत्या. कप भरून चहा यायचा जरी दांड्या फुटक्या होत्या. कप भरून चहा यायचा जरी दांड्या फुटक्या होत्या. गप्पांच्या मैफिलीत होते हसणे आणि रडणे. गप्पांच्या मैफिलीत होते हसणे आणि रडणे. कुठे हिशेब नव्हते काही पहिल्यांदा कामी पडणे. कुठे हिशेब नव्हते काही पहिल्यांदा कामी पडणे. जरी दुःख एखाद्यास गल्लीत दुखवटा होता. जरी दुःख एखाद्यास गल्लीत दुखवटा होता. चेहरे खरे खुरे होते मुखवटा कुणाचा नव्हता. चेहरे खरे खुरे होते मुखवटा कुणाचा नव्हता. कणगीत फारसे नव्हते पण उसने पासने व्हायचे. कणगीत फारसे नव्हते पण उसने पासने व्हायचे. पाहुणा असे जरी गरीब पत्राळीत सारे यायचे. पाहुणा असे जरी गरीब पत्राळीत सारे यायचे. ओट्यावर बैठकीत गप्पांचा रंगे फड. ओट्यावर बैठकीत गप्पांचा रंगे फड. चल असो सुपारी बरडी आडकी त्याने फोड. चल असो सुपारी बरडी आडकी त्याने फोड. आई वडील काका काकू घराघरात होती जत्रा. आई वडील काका काकू घराघरात होती जत्रा. आत्या मामा मामी मावशी चाले इकडून तिकडे यात्रा. आत्या मामा मामी मावशी चाले इकडून तिकडे यात्रा. पोटे सोटे लहान मोठे, पोटे सोटे लहान मोठे चाले साऱ्यांचा धिंगाणा. पोट धरून हसवायाचे मावशी आत्या मामा. पोट धरून हसवायाचे मावशी आत्या मामा. ते सांगायाचे किस्से आणि जागरण व्हायाचे. ते सांगायाचे किस्से आणि जागरण व्हायाचे. कुणी दत्ताचे देवीचे पद एखादे गायाचे. कुणी दत्ताचे देवीचे पद एखादे गायाचे. जीवघेणी स्पर्धा चिंता आणि क्लेश दुःख हो नव्हते. जीवघेणी स्पर्धा चिंता आणि क्लेश दुःख हो नव्हते. जरी कुणास काही झाले सारेच सोबती होते. जरी कुणास काही झाले सारेच सोबती होते. उत्सव पताका दिंड्या रामनामाचा जयघोष. उत्सव पताका दिंड्या रामनामाचा जयघोष. एकमेका सांभाळून झाकून घ्यायचे दोष. एकमेका सांभाळून झाकून घ्यायचे दोष. खेळ चाले कबड्डी लंगडी गलगूट पकान्या गोट्या. खेळ चाले कबड्डी लंगडी गलगूट पकान्या गोट्या. न्याहारीला लोणच्या सोबत जोंधळ्याच्या शिळ्या रोट्या. न्याहारीला लोणच्या सोबत जोंधळ्याच्या शिळ्या रोट्या. नव्हती हो श्रीमंती फार, सणासुदीला पोळ्या भात. नव्हती हो श्रीमंती फार, सणासुदीला पोळ्या भात. कमी रॉकेल लागण्यासाठी चिमणीची छोटी वात. कमी रॉकेल लागण्यासाठी चिमणीची छोटी वात. कुणी आजारी पडले की मिळे बिस्किटाचा पुडा. कुणी आजारी पडले की मिळे बिस्किटाचा पुडा. नाही दिला जर साऱ्यांना पोराला म्हणायचे येडा. नाही दिला जर साऱ्यांना पोराला म्हणायचे येडा. आता घरोघरी, आता घराघरामध्ये दादा डब्बे आणि कोठ्या भरल्या. आता घराघरामध्ये दादा डब्बे आणि कोठ्या भरल्या. माणसेच निघून गेली, आठवणी फक्त हो उरल्या. माणसेच निघून गेली, आठवणी फक्त हो उरल्या. आम्ही गरीब का श्रीमंत काहीच कळेना झाले. आम्ही गरीब का श्रीमंत काहीच कळेना झाले. जर याला सुख म्हणावे तर पाणी का हो आले. जर याला सुख म्हणावे तर पाणी का हो आले. त्या गरिबी दारिद्र्याचे वैभव संपून गेले. त्या गरिबी दारिद्र्याचे वैभव संपून गेले. सारे सारे असून आता खंगून मानसे गेले. सारे सारे असून आता खंगून मानसे गेले. हो, पुन्हा आम्ही सारे ते वैभव आणू शकतो. कवीला, कलावंताला जगण्यासाठी हा आशावाद द्यावाच लागतो. हो, पुन्हा आम्ही सारे ते वैभव आणू शकतो. म्हणा म्हणा मोठ्याने रे, मी नात्यासाठी जगतो. म्हणा म्हणा मोठ्याने रे, मी नात्यासाठी जगतो. ठेवा सताड उघडी दारे, नका कडी कोंडे लावू. ठेवा सताड उघडी दारे, नका कडी कोंडे लावू. अर्पावे जगाला प्रेम, गुरुजींची प्रार्थना गाऊ. अर्पावे जगाला प्रेम, गुरुजींची प्रार्थना गाऊ. धन्यवाद.
वा वा. अरे, हा सगळा भूतकाळ आम्ही सगळ्यांनी अनुभवलेला आहे. जिथे वीज नव्हती किंवा नळाचं पाणी नव्हतं, विहिरीहून घागर आणायची वगैरे. आमचं बालपण यातच गेलेलं आहे सगळं. आणि फार सुंदर अशी रचना मांडलेली. ते घरातलं एकत्र कुटुंब, कारण ते पैशाला महत्त्व नव्हतं. आता गणपतीसुद्धा व्ही आय पीला पावतो, बाकीच्याला मानगुटीला धरून हाकलून देतात. आणि घरातल्या गणपतीवर कुणाचाही विश्वास नाही. मुख्यमंत्रीसुद्धा लालबागला गेले त्या ठिकाणी. कारण आपल्या देवघरासमोर आपण एक मिनिट उभं राहिलो ना तरी ऊर्जा मिळते दिवसभराची. त्याच्यासाठी जास्त अवडंबर करण्याची काही गरज नाही आहे. पण ठीक आहे, आता हे.